मित्राला मित्राशी आणि एकमेकाला नातेवाईकाशी जोडून देणारा अस्सल गायछाप हा अस्सल इतिहास. मळ डबल. तलप ही एक अशी गोष्ट आहे की ती एकदा एखाद्याला लागली तर ही सहजासहजी सुटत नाही, मग ती कोणत्याही प्रकारची असो. व्यसनाची तलप तर या सगळ्या आघाडीची मुख्य भूमिका बजावत असते. तंबाखूवरून आठवलं, गावाकडे रोगाच्या आधी जोर गायछाप मेंबर एकत्र आले तर एका इड्यात दोघे भागायचे. पण आता असं म्हटल्यावर जीवाभावाचा मेंबर कुठे जातो आणि त्याचा लवकर तपास लागत नाही. लॉकडाऊनमुळे ही परिस्थिती उद्भवलेली होती. पण म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय मरत नाही. अगदी तसं गायछाप प्रेमी कुठूनही त्याची प्रेयसी उपलब्ध करेल याचा काही भरोसा नाही. पण गायछाप प्रेमीवाल्यांना एक गायछापचा इतिहासचा खरं माहिती आहे का? गायछाप तंबाखू व्यवसायाला देशभरात पोहोचून यशाचा शिखर गाठणाऱ्या malpani उद्योग समूहाने 9 जुलै 1994मध्ये पहिल्यांदा गायछाप जर्दा भारतीय बाजारपेठेत आणला. दामोदर जगन्नाथ malpani हे भारतीय उद्योग समूहाचे पहिले गायछाप जर्दाचे उत्पादक होते. त्यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात झाला होता आणि तेव्हाच काळात सारा भारत हा इतिहासाच्या गुलामगिरीत अडकत चालला होता आणि इतिहासाच्या हाताखाली, इंग्रजाच्या हाताखाली एकतर चाकरी करा नाहीतर उपाशी मारा अशी परिस्थिती त्या काळी उपस्थित झाली होती. मग दामोदर malpani यांचा व्यापार करण्यावर भर होता आणि औद्योगिक दूरदृष्टी यांना जगण्याच्या अनुभवातून आली होती. संगमनेरच्या आठवडी बाजारमधील छोट्या मोठ्या खरेदी विक्रीचा व्यवसाय बघून ते खूप प्रभावित झाले आणि कोणाच्या हाताखाली चाकरी करण्यापेक्षा आपण आपलाच व्यापार सुरू करू असा त्यांना निर्णय घेतला. समाजात व्यसनाच्या वाढत्या तलपी पाहून ते तंबाखू उत्पादनाच्या व्यवसायाची कल्पना सुचली आणि गायछाप जर्दा तंबाखूच्या फक्त 2 पोत्यावर आसपासच्या गावात त्यांनी व्यापार चालू केला आणि पाहता पाहता त्यांनी उत्पादन केलेला गायछाप जर्दा देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. malpani उद्योग समूहाचे आधुनिकीकरण व्यवसायाचं सगळं श्रेय जातं मुलगा ओंकार दामोदर malpani यांना. ओंकार दामोदर malpani यांचा जन्म 21 फेब्रुवारी 1900 34ला झाला आणि वडिलांच्या आग्रहाने त्यांनी वैद्यकीय शिक्षण सोडून मालपाणी उद्योग समूहाला वाढवण्याची जबाबदारी घेतली. पुढे चालून तंबाखू आणि बांधकाम व्यवसायात, हॉटेल्स अशा विविध व्यवसायात त्यांनी मालपाणी उद्योग समूहाला व्यापार दृष्टीने विकसित केलं आणि सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा यांना एकत्र मिळून 580 मेगावॅट वीज निर्मिती करून समूहाने देशाच्या बऱ्याच 12व्या स्थानी यशस्वी झेप घेतली. गायछाप तंबाखूचा जर्दासोबत त्यांनी माऊली आणि बादशाह या तंबाखू जर्द्याच्या उत्पादनाची भारतीय बाजारपेठेत नव्याने भर टाकली. 10 मार्च 2008 रोजी ओंकार मालपाणी हे यशस्वी भारतीय उद्योजकांची प्राणज्योत मावळली. 1954 ते 1964च्या काळात संगमनेरचा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आणि मर्चंट बँकेचे अध्यक्ष, मालपाणी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष अशा अनेक व्यापारी आणि राजकीय भूमिका त्यांनी जीवनभरात गाजवल्या. ओंकार मालपाणी यांचा मोठा मुलगा राजेश मालपाणी सध्या समूहाचे विद्यमान चेअरमन म्हणून आज्या वडिलांचा व्यापार वारसा लहान भावासोबत मिळून चालवत आहे. तर लहान मुलगा डॉक्टर संजय मालपाणी हे समूहाचे संचालक आहे. सध्या काळात मालपाणी उद्योग समूहाची उलाढाली कोट्यावधीच्या वर झालेली आहे. पण मालपाणी उद्योग समूह हा तर तंबाखू उत्पादनासाठी भारतभर प्रचलित असला तरी अनेक सामाजिक कार्य आणि सामाजिक हितासाठी काम करणाऱ्या संस्थांशी जोडला गेलेला आहे. राजेश मालपाणी आणि संजय मालपाणी हे दोघेही आज जगभरात यशस्वी उद्योजक म्हणून यांचा प्रेरणादायी व्याख्यान देत असतात. जर गायछाप जरा गायछाप बघू दे बरं असं म्हणून आपण आज ग्रामीण भागात एकमेकाची दिवसाची कामे सुरू होत आहेत. गायछाप टपरीवर विकून अनेक जण पैसे कमवतात आणि तर गायछाप कंपनी काम करून अनेकांची घरं चालवलेली आहेत. म्हणजेच एका गायछाप पुडीमुळे सगळे एकमेकावर अवलंबून आहे. काही वर्षापूर्वी गायछापचे पुडी 3 रुपयाला होती, पुढे 5 रुपयाला, 9 रुपयाला आणि लॉकडाऊनमध्ये चक्क 13 रुपयापर्यंत तिची विक्री पोहोचली होती. तेव्हा एखाद्या गोष्टीचा प्रचंड बाजारातून कमी उपलब्ध असते की ती बाजारात गोष्टीचं जास्त भावाने विकली जाते. असा तंबाखू धारकांचा जन्मही वाटला नसेल. लॉकडाऊनमध्ये गायछाप पुडीची किंमत विकून काळाबाजार करण्यात आला. कुठे 40 रुपयाला, कुठं 45, 50 अशा मानासारख्या रकमेवर पुडी विकली जाऊ लागली आणि आजही गायछाप काही ठिकाणी वाढलेल्या किमतीत विकत भेटत आहे. जेव्हा तंबाखूमुळे कर्करोग होतो असा सिद्ध करण्यात आलं, तेव्हापासून malpani समूहाने गायछापवर तंबाखूमुळे कर्करोग होतो असं लिहून कर्करोगाच्या ग्रासातल्या फुफ्फुसाचे फोटो लावून विकायला सुरुवात केली. तरीही ग्राहकांना गायछाप विकत घेणाऱ्यावर आणि malpani उद्योग समूहाच्या निर्मितीवर काहीच फरक झालेला नाही. दिवसेंदिवस त्याची निर्मिती आणि विक्री वाढत आहे. या दरम्यान काळात खोटी गायछापसुद्धा अनेक जण विकू लागले आहेत. त्यामुळे ग्राहकांची फसवणूक व्हायला लागली. हे जेव्हा malpani उद्योग समूहाला कळलं, तेव्हा टेक्नॉलॉजीचा वापर करून अल्ट्रा व्हायलेट रोज रेंज वापरून त्याने तपासणी सुरुवात केली. ते बाजारात आणून त्यांची खोट्या पुडीची व्यापारावर आळा बसवला आहे. गायछाप हा शब्द फक्त पुडी विकणाऱ्या आणि खाणाऱ्याच्या तोंडून नाही तर इतर अनेक ठिकाणाहून येत असतो. इतका तो शब्द लोकप्रिय झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. लॉकडाऊनमध्ये जर पोलिसांनी एखाद्याला पकडून विचारलं, काय रे कुठं निघाला, ते साहेब गायछाप संपली हे कारण सांगून अनेकांना पोलिसांचा मार खाल्ल्याचं आणि गावात टाकीवर उभा राहून मला काही छाप नाही द्या नाहीतर जीव देईन यासारख्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओतून निदर्शनात आल्या. अनेक नाटकामधून चित्रपटगृहामधील कलाकारांना गायछाप मळून द्यायला लावून खऱ्या जगातल्या माणसाच्या तलपीचं रूपक मांडण्यात आलेलं आहे. एवढे नव्हे तर यूट्यूबवर गायछाप अनेक गाणी सुद्धा बनवले आहे. मला गायछाप मळून दे, घे डबल खिशात आणून नोटा, मला गायछाप भेटेना, अशा अनेक प्रकारची लाखोच्या वर व्ह्यूज मिळालेली गाणी आहेत. दोन पिढ्यांना तलपीचा वारसा पुढे चालणाऱ्या उद्योग malpani समूहाने यांनी गायछाप व्यसनाधीन पदार्थाच्या इतिहासातील वरील लेख जोखा.